नमस्कार, श्री Swami Samarth सर्वांना. पहा, यंदा महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवार रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्र ही भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह उत्सव म्हणून साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण उपवास करतात, महादेवांची पूजा करतात, उपासना करतात, सेवा करतात, उपवास करतात. या दिवशी जर का आपण महादेवांची पूजा उपासना केली, त्याचप्रमाणे काही उपाय केले तर ते शंभर टक्के प्रभावी उपाय ठरत असतात. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे शिवलिंगामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला सव्वीस तारखेला महाशिवरात्रीच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच हे एक फळ घरी घेऊन यायचं आहे. तुमच्या जर का कठीणातील कठीण इच्छा असतील, त्या पूर्ण होत नसेल, विवाह जमत नसेल, विवाहात अडचणी येत असतील, नोकरीत अडचणी येत असतील, शिक्षणात अड अडचणी येत असतील, तर अशा तुमच्या कठीणातील कठीण इच्छेसाठी तुम्ही हा अत्यंत प्रभावी असा उपाय करू शकतात. यासाठी तुम्हाला हे जे फळ आहे हे फळ सकाळीच तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. बघा, शिवरात्र असल्यामुळे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही स्वच्छ पाण्याने, साध्या पाण्याने करा किंवा तुम्ही दुधाने करा. जर का दुधाने अभिषेक करणार असाल तर चुकूनही तापवलेलं दूध किंवा पाकिटातलं दूध वापरू नका. बघा, शक्य झाल्यास गाईचं कच्चं दूध घेऊन याने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही रुद्राभिषेक घालू शकतात. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस तुम्ही महादेवांची पूजा करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने आणि महादेवांना आवडणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच हे एक फळ घेऊन यायचं आहे. बघा, या फळाला धोत्र्याचं फळ असं म्हणतात. आपल्या सर्वांना माहिती असेलच. जर का तुमच्याकडे किंवा तुमच्या आजूबाजूला धोत्र्याचं झाड असेल तर तिथून हे फळ तुम्ही घेऊन यायचं आहे किंवा जिथे पूजेचं सामान मिळतं, फुलं हार मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला धोत्र्याचं फळ विकत मिळून जाईल. सर्वात अगोदर आपल्याला घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे फळ घेऊन यायचं आहे. फळ आणल्यानंतर ते स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला बघा सकाळी महादेवांची पूजा करून घ्यायची आहे. महादेवांच्या शिवलिंगावर पाण्याने, दुधाने जलाभिषेक करून घ्यायचा. महादेवांना पांढरं चंदन, पांढरं भस्म अर्पण करायचं, पांढरं फूल, गोकर्णीचं फूल, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, त्याचप्रमाणे बेलाचं पान अर्पण करायचं आहे. पांढऱ्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे.
आता हे फळ आणल्यानंतर ते स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर एक तामण घ्यायचा, तामणामध्ये हे फळ ठेवायचं आहे. या फळाला काटे असतात, त्यामुळे हे फळ धरताना तुम्ही देठाला याच्या धरू शकतात. या फळावर पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. यानंतर हे फळ आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. महादेवांच्या शिवलिंगावर हे फळ अर्पण करायचं आहे. महादेवांना नमस्कार करायचा आहे आणि संपूर्ण दिवसभर आपल्याला हे फळ महादेवाच्या शिवलिंगावरच ठेवायचं आहे. तुम्हाला या फळावर अभिषेक घालून झाल्यानंतर हे फळ उचलून घ्यायचं आहे आणि या फळावर थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर हे फळ आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला नमस्कार करून तुमच्याकडे जर का वेळ असेल तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हटकेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हाला देवघरात यायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरून हे फळ तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथेही महादेवाचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला हे फळ अर्पण करायचं आहे. फळ अर्पण केल्यावर महादेवांना दोन्हीही हात जोडून नमस्कार करायचा आहे. तुमची एखादी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला मनोमन व्यक्त करायची आहे. इच्छा पूर्ण होईल अशी प्रार्थना करायची आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपण शिवरात्रीला आवर्जून हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.